काल बोपदेव घाट येथील द्वारकाधीश गोशाळेमध्ये शेतकऱ्यांचे कैवारी म्हणवणारे सदाभाऊ खोत हे पोलीस संरक्षणात बेकायदेशीरपणे घुसून जनावरे येथून विकली जात आहे असे आरोप करू लागल्याने तेथे तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. सदर ठिकाणी सदाभाऊ खोत कसाबी लोकांसमवेत आले होते. तसे पाहिले तर यांना या खासगी जागेत विनापरवानगी येता येत नाही. कायदा त्यांनीच मोडलाय आणि उलट तेच गोरक्षकांवर खोटे आरोप करत आहेत. महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस, भारतात नरेंद्र मोदी हे असताना देखील गोरक्षकांवर असे खोटे आरोप होत असतील तर गोरक्षकांचे मनोधैर्य खचू लागले आहे. ते थांबवायचे असेल तर सदाभाऊ खोत यांचा तात्काळ राजीनामा घ्यावा असे मिलिंद एकबोटे, प्रकाश कोलथे, पंडितदादा मोडक, ऋषिकेश कामठे, द्वारकाधीश गोसाळेचे संचालक यांनी आज पत्रकार परिषदेत सांगितले.
केला आणि पूर्णपणे लबाडी केली. आमच्याकडे कागद आहेत. या कागदामध्ये ज्या मशीनसाठी ते आले होते त्या मशीनसाठी ते शेतकरी असं सांगत होते. त्या शेतकऱ्यांची नावं बघा, सलमान ताहिर आणि अब्दुल फकीरा गफार अशी नावं FIR मध्ये नोंदवलेली आहेत त्यांची. आणि हे कसायांसाठी आले होते. आज या महाराष्ट्रामध्ये गोरक्षकांना बदनाम करणं, गोरक्षणाची चळवळ बदनाम करणं हे कसायांकडनं सुपारी घेऊन चाललेलं काम आहे. आम्ही केंद्र सरकारला विनंती करतो की सगळ्या कसायांची ईडी चौकशी लावा. प्रचंड प्रमाणामध्ये आपल्या देशाच्या संपत्तीमध्ये वाढ झाल्याशिवाय राहणार नाही. कसाई लोक पुढाऱ्यांना पैसे देतात आणि त्याच्या आधारे पुढारी सॉफ्ट टार्गेट म्हणून गोरक्षकांना बदनाम करण्याचं काम करतात. काल रात्री फलटण जवळ मोगराळे नावाच्या गावाच्या डोंगरावर फॉरेस्टच्या जमिनीत 40 गाई कापलेले आहेत आणि आमचा अवधूत धुमाळ नावाचा एक कार्यकर्ता आहे, त्यांनी या ठिकाणी हा सगळा कसायांचा जे सगळं बेकायदेशीर काम चाललं होतं ते पोलिसांच्या मदतीने उघडकीस आणलं आणि सगळं बीफ हे जमीनदोस्त केलेलं आहे, जमिनीमध्ये पुरून टाकलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारे कसाई लोक बेकायदेशीर वागतात. कसाई याचा अर्थ इलिगल, कसाई याचा अर्थ अँटी नॅशनल. मी मीडिया समोर जाहीर आरोप करतो की कसाई लोक जनावरांची हाडं ही इस्लामची संपत्ती मानतात आणि जनावरांच्या हाडांचे पैसे अतिरेक्यांना देतात. जम्मू काश्मीर लिबरेशन फ्रंटला कसायांनी चेक दिलेले आहेत. फलटणच्या हाडाचे पैसे जम्मू काश्मीर लिबरेशन फ्रंट पर्यंत पोहोचलेले एक केस 2002 मध्ये झालेली आहे. याचा अर्थ कसाई इलिगल आहेत, कसाई अँटी नॅशनल आहेत. या महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे जी पशुगणनेची आकडेवारी आहे त्यात असं सांगितलेलं आहे की 1 कोटी 83 लाख गाय होत, गाय आणि बैल देशी 1982 साली होते आणि आजचं नाही, 2019ची आकडेवारी आहे, 2019ची आकडेवारी आहे की फक्त 83 लाख गायी शिल्लक आहेत, देशी गोवंश शिल्लक आहे. याचा अर्थ असा झाला की जवळजवळ 40 ते 50 लाख गायी कापल्या गेलेल्या आहेत आणि या 40 ते 50 गायी कापल्या गेल्या याच्या व्यतिरिक्त आणखी हिशोब असा आहे की प्रत्येक गाय आपल्या आयुष्यात 10 वासरांना जन्म देते. म्हणजे 10 वासरं म्हणजे 1 कोटी 83 लाख म्हणजे 19 कोटी वासरं झाली. 19 कोटी वासरं कुठे गेली? देशी कालवडी, देशी बैल कापले गेले आहेत. म्हणजे जवळजवळ गेल्या 30-35 वर्षात 25 ते 30 देशी गोवंश कापला गेलेला आहे. भारतामध्ये देशी गोवंश नाही, देशी गोवंशाचं शेण नाही. शेण नसल्यामुळं जमिनीमध्ये रासायनिक खत वापरून अन्न केमिकल युक्त झालेलं आहे, अन्न विषयुक्त झालेलं आहे. आणि एवढंच नाही तर जमीन नापीक व्हायला लागले, संपूर्ण शेतीच्या उद्योगावर वाईट परिणाम झालेला आहे. आणि याच्याकडे अतिशय गांभीर्याने बघितलं पाहिजे. जनतेचं आरोग्य ढासळलेलं आहे, कॅन्सर आणि डायबिटीसचं प्रमाण वाढलेलं आहे आणि हे सगळं गोमातेच्या कत्तलीमुळे घडलेलं आहे. त्यांनी फक्त मीडिया ट्रायल केली. हे बघा, हा शेतकरी काल आलेला, हा काल आलेला शेतकरी सुद्धा खोत बरोबर.
आता भाऊ, तुमची भूमिका काय असेल?
आमची भूमिका अशी आहे की गोरक्षण ही शासनाची पॉलिसी असली पाहिजे. एकही गाय, एकही बैल आणि एकही म्हैस कापता कामा नये. आज दुधाची भेसळ सुरू झालेली आहे. भारतामध्ये 70 कोटी लिटरची रोजची गरज आहे आणि भारतामध्ये फक्त 14 कोटी लिटर दूध तयार होतं. दुधाच्या भेसळीमुळे जनतेचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. जनावरांची रक्षण होणं ही सरकारची पॉलिसी पाहिजे. कसायांच्या बाबतीत झिरो टॉलरन्स ठेवलं पाहिजे. आणि एवढंच नाही तर या देशामध्ये जो गोरक्षणाचा कायदा आहे, महाराष्ट्रामध्ये जो गोरक्षण आहे तो कडक केला पाहिजे. जन्मठेपेची शिक्षा दिली पाहिजे. एक गाय कापली गेली तर लाखो लोकांच्या आरोग्यावर परिणाम होतो, म्हणून जन्मठेपेची शिक्षा दिली पाहिजे. आज मोका लावला पाहिजे. आज ऑस्ट्रेलिया, अमेरिका, युरोप या ठिकाणी, ब्राझील या ठिकाणी भारतीय गायीच्या दुधाचा कायदा झालेला आहे. असं असताना भारत सरकारने आणि आमच्या महाराष्ट्र सरकारने याच्याकडे गांभीर्याने लक्ष देऊ नये, ही एक फार खेदाची गोष्ट आहे. सुप्रीम कोर्टाने 2008 साली सांगितलं की गोहत्या बंदीचा कायदा कडक बनवा, संपूर्ण भारतभर गोहत्या बंदी लागू करा. आणि नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना कोर्टात गेले होते तेव्हा हा निकाल दिलेला आहे.
सदाभाऊ खोतला काय सांगणं तुमचं?
सदा खोत हा चोर आहे, हा लबाड आहे आणि गोरक्षक हे अत्यंत प्रामाणिक आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत आणि गोशाळा जे आहेत ते शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आहेत. रेकॉर्ड काढा, गोशाळांमधून अनेक जनावर शेतकऱ्यांना दिली गेलेली आहेत आणि शेतकऱ्यांच्या शेतीला फायदा होण्यासाठी गोशाळांमधून गाईचं शेण फुकट दिलं जातं. अशा गोशाळा काढल्यात म्हणून जनावरांचं संगोपन होतं. कत्तलीपासून वाचलेल्या जनावर ठेवणं ही शासनाची जबाबदारी आहे. शासनाकडे त्याची व्यवस्था नाही म्हणून गोशाळा निघाल्या. गोरक्षकांनी गोरक्षण केलं म्हणून गोशाळा वाढलेल्या आहेत. गोरक्षक आणि गोशाळा चालक हे अत्यंत प्रामाणिक आहेत.
एखाद्या चुकीच्या माणसावरून संपूर्ण कार्यकर्त्यांच्या घटकांना तुम्ही बदनाम करू शकत नाही. सदा खोत हा लबाड आहे, कसायांचा एजंट आहे आणि त्याचे सगळं पर्दाफाश आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. आणि या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गोमातेची संख्या वाढली पाहिजे, बैलाची संख्या वाढली पाहिजे आणि याच्याकरता चळवळ करायला पाहिजे. त्याला शासनाने पूर्ण सहकार्य दिलं पाहिजे. सरकारने सदा खोत, राजू शेट्टी, रघुनाथ पाटील यांची चौकशी लावली पाहिजे असं आमची मागणी आहे.
ओके.
जय गोमाता.
आमच्या गोशाळेवर यायचा अधिकार, आमची परवानगी घेतली होती का? आम्हाला आदल्या दिवशी कळवलं होतं का की उद्या मी त्या ठिकाणी येणार आहे, मला अशा अशा केसमधली जनावरं पाहिजेत, कुठल्या केसमधली पाहिजेत? आमच्याकडे जी गोशाळेमध्ये जनावरं येतात ती कोर्टाकडून येतात, आमची चौकशी कोर्ट करील. हा लुच्चा माणूस कोण, हा लबाड कोण, हा भ्रष्टाचारी कोण? वास्तविक प्राणी संरक्षण कायदा 1976 मध्ये सांगितलंय, जसा कसाव्यावर गुन्हा दाखल व्हायचा तसंच जनावरांना कापायला देणारा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि जो कुणी अपप्रेरणा देईल त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. याच्या प्रत्येक जबाबामध्ये तो कसाव्यांना अपप्रेरणा देतोय, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आम्ही महाराष्ट्र शासनाला सांगतो, सरकारला सांगतो, त्याचा आमदारकीचा ताबडतोब राजीनामा घ्या. त्याने आज संविधान पदावर असताना आज संविधानिक काम केलंय, तिथं त्यांनी शपथ वाहिली, मी संविधानाशी बांधील आहे आणि तो संविधानाच्या विरोधात तो पूर्ण काम करतोय, त्याचा ताबडतोब राजीनामा सरकारने घेतला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आणि तो ही वेगळी भाषा वापरतो, नांगर घालील गोरक्षकांच्यात, आमकं घालील, तुझ्यापेक्षा म्हणून आम्ही तर ते मोर्चे आहोत, तुला अजून गाठी सुद्धा देता येत नसतील. तो शेतकऱ्याचं नाव घेतो, शेतकऱ्याचा मुलगा म्हणतो आमचा जन्म गेला शेती करण्यात, तुला हे समोर गाठी विचारतो, एवढ्या गाठी देऊन दाखव, तुला अधिकार नाही. परत त्यांनी कधीही गोशाळे येऊ नये आणि जर गोशाळे आला काय वेगळं झालं त्याची सर्वस्वी जबाबदारी त्याच्यावर आणि सरकारवरती असेल. सरकारने त्याला सूचना द्यावी, त्याला आवर घालावा. तो अजित पवार म्हणला परवा दिवशी, त्या दिवशी गोरक्षकांना आवर घाला. अरे कायदा बनवला संसदेने, त्या कायद्याच्या पद्धतीने आम्ही काम करतोय, कायद्याच्या बाहेर जाऊन एवढे काम करत नाही. जनावर कुठे ठेवायची तो प्रश्न आमचा आहे. त्या दिवशी कोर्ट सांगेल त्या दिवशी आम्ही जनावर कोर्टामध्ये हजर करू. हे विचारणारे कोण? हे चोर कसाबाचे पैसे खाऊन येणार, कसाबांच्या
ऐका ना, ऐक, 2 मिनिटं ऐका. एखादा शेतकरी जनावर बाजाराला घेऊन चालला, बरोबर?
बरोबर.
समजा तुमचा संशय आहे त्याच्यात कसायला घेऊन चालले वगैरे, मग तिथं पोलिसाला घेऊन हे करणं, डायरेक्ट गोरक्षक जाऊन त्या लोकांना मारहाण करणं, हे तुमच्या कायद्याने,
पोलिसांना घेऊनच कारवाई होते.
भाऊ भाऊ थांबा थांबा भाऊ. मी काय म्हणतो, मी काय म्हणतो ऐका, कसाबी जनावर काप
तुम्हाला कुठल्या कायद्याने अधिकार दिला शेतकऱ्याला मारहाण करायचा? तुम्ही संसदेचे कायदे मान्य करता की नाही?
हो करतो करतो, ऐका
शेतकऱ्यांना मारहाण करायचा अधिकार कोणी दिला तुम्हाला?
मारण होतच नाही कधी,
भाऊ, थांबा ना, थांबा ना
काय भाऊ खोटं येतं,
कधीच नाही.
भाऊ, भाऊ थांबा ना, तुम्ही 2 मिनिटं थांबा का? तुम्ही थांबा. कसाबी जे गावतात, एक एक मिनिट ऐका ना, एक मिनिट ऐका ना.
पोलीस करतील ना त्यांचं काम, तुम्ही कशाला पोलिसाच्या भूमिकेत जाता?
असं भारताच्या संविधानामध्ये लिहिलंय का की चोर फक्त पोलिसनी पकडायचा?
असं संविधानामध्ये लिहिलंय का?
उचलून द्या ना.
मी काय म्हणतो, मला तुमचं उत्तर पाहिजे. संविधानामध्ये असं आहे का?
संविधानामध्ये हे लिहिलंय का तुम्ही रस्त्याने उठून शेतकऱ्याला
हो, प्राणी संरक्षण कायदा 1976 मध्ये लिहिलंय.
अधिकारी त्यासाठी नियुक्त केलेले आहेत.
नियुक्त केलेले आहे हायकोर्टाचे.
मारहाण कशाला करता? हा मुद्दा आहे.
हानमार केलेली नाही. कोणावरती हानमार केली? कोणावरती हानमार केली? कोणावर हानमार केलेली नाही. खोटे आरोप करू नका.
कोर्टाने.
परवा दिवशी जी मीडियामध्ये फिरती ती खोटीच आहे.
बरं, महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस सरकार आहे, केंद्रामध्ये मोदी सरकार आहे. ए भाऊ, ऐका. महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस सरकार आहे, तुमच्या विचारांचं सरकार आहे, केंद्रात पण आहे. मग हे जर कधी असताना जर कधी गाया ह्या बाहेर विकल्या जात नाहीत, या संदर्भात आपण शासनाला काय सांगाल?
आमचं शासनाला हे म्हणणं आहे की अजून शासनाने जास्तीत जास्त तो पोलीस खात्याला सांगून कायद्याची कडक अंमलबजावणी करावी आणि जर पोलीस खात्याला ते काम कमी पडत असेल तर अजून आम्हाला सांगून गोरक्षकांची नियुक्ती करावी. आम्ही अजून गोरक्षक द्यायला तयार आहोत. एकही गाई, एकही बैल, एकही म्हैस जो पुनरुत्पादन क्षमता आहे, तो वजन लायक आहे, शेती उपयुक्त आहे, दूध देण्याची त्याच्यामध्ये हे आहे, त्या एकही कापायला जाता उपयोगी नाही असा कायदा म्हणतो. त्याची पूर्ण रक्षण व्हावं असं आमचं म्हणणं आहे.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.